हॅलो, तर बघा आज आईने मला पार्सल पाठवून दिलेलं आहे. बघ आता आलेले आहेत गौरी गणपती, म्हणून काय काय पाठवून दिलेलं आहे मी आज ओपन करते. म्हणजे हे मला आज सकाळी 4 वाजता रिसीव्ह झालेलं आहे. हे आणलेलं आहे माझ्या बहिणीच्या मुलीने आणि मुलांनी. ती गावी गेले होते त्यांच्याजवळ आईने हे आम्हाला काय दिलेलं आहे आपण ओपन करू बघूया.
बालुशाही दिलेलं असतो.
थांब ना बाबू, थांब ना. बघा हे आधी ओपन केले आणि त्यानंतर आहे हा आपला छोटासा बॉक्स.
एक मसाल्याचा
याच्यामध्ये काय दिले मी बघणारच आहे.
हां खा.
थोडंसं कटिंग करते कारण आईने खूप जास्त असे चिकट वगैरे लावून दिलेले आहेत.
अगो इथं इथं इथं.
यम्मी यम्मी असं दिलेलं आहे. हे बोलताल
टकली आणली टकली.
पिंक होत आहे तिकडे, जा जा चिचू. तुम्ही बोलताल काय आणलेलं आहे, तर याच्यामध्ये आणलेलं आहे आईने हे आपल्या बिर्याणी मसालाच्या पुड्या आणि ह्या आहेत आपल्या अशा वाल्या पुड्या दिलेल्या आहेत. कारण सुहाना बिर्याणी मसाला आम्हाला खूप आवडतो, कारण मी गावी आधी राहत होते ना, त्याच्यामुळे मला तोच मसाला बिर्याणीमध्ये आवडतो. इथला काय आवडत नाही म्हणून मी तिकडूनच घेऊन येत असते. ते पण लोक आले ना हे इथल्या भाजीमध्ये ना बिर्याणी कोणता मसाला फक्त गावचाच घेऊन येतात. आणि हा आहे सुहाना मीट अँड मटन मसाला, आणि हा पण नाही इथे भेटत नाही. मी खूप ट्राय केला पण हा इथे काय भेटलाच नाही, म्हणून मी ना तिकडून मागवला होता. तर हे बघा इथे आपल्याला अशा खूप जास्त अशा पुड्या पाठवून दिलेल्या आहेत. हे बघा एवढ्या मोठ्या आपल्याला ह्या पुड्या पाठवलेल्या आहेत. त्यानंतर बघू ह्याच्यामध्ये काय दिले. खूप जास्त असं पॅक करून दिले कारण कोणती गोष्ट फुटायला तुटायला नको. वाव, बघता क्षणी मला आठवलं की यात काय दिलं असेल. ह्याच्यामध्ये काय दिले बघूया आपण. अरे बापरे, याच्यामध्ये दिलेलं आहे हळदी, कुंकू आणि साखर या गोष्टी दिलेल्या आहेत. कशामुळे देतात मला तर काय माहितीच नाहीये, पण बघूया आपण इथे काय दिलेलं आहे. वाव, अमेझिंग, गणपती बाप्पा पाठवून दिलेला आहे. कारण ना आमचे हे बघा असा छोटासा आणि आमचा छान असा गणपती बाप्पा आलेला आहे. हे बघ इकडे, छान आहे का?
अयो.
मस्त आहे ना?
वा, किती चांगलं गे गणपती. मला आवडलं की.
कारण ना इकडे ना एवढ्या साईटमध्ये एवढ्या साईजमध्ये इकडे गणपती भेटत नाही, म्हणून असा छोटासा गणपती पाहिजे. आता याची हाईट खूप मोठी नाही आहे, याची हाईट फक्त एवढीच आहे, इथं आता एवढेच आहे. खूप मस्त आहे आणि दिसायला तर खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
वा गे गणपती गे.
आणि हा गणपतीला आमच्या बाबूने आईला फोन करून सांगितलं होतं, आई की मला गणपती पाठवून दे, म्हणून आईने त्याच्यासाठी हा गणपती पाठवलेला आहे. तर किती छान दिसतोय तुम्ही बघू शकता. माझं तर मन ना खूप प्रसन्न झालं ह्याला बघून. असा गणपती इथं मिळणं काही शक्यच नाही आणि एवढ्या साईजमध्ये इथे भेटत नाही. सगळ्यात छोटी साईज इथे म्हटलं ना, हे बघा एवढ्या साईजमध्ये इथे गणपती भेटतो, दीड फुटाचा गणपती भेटतो. आणि हा गणपती एवढा जास्त आवडला ना, ह्याला खाली पण ठेवू नाही वाटत आहे मला.
चांगलं गे गणपती.
गणपती बाप्पा मोरया.
मला आवडलं गणपती गे.
तर आता इकडे मी आता हा गणपती ना मी आता मंदिरामध्ये जाऊन ठेवते, कारण आमचा बाबू तर आता त्याची रिॲक्शन तुम्हाला आल्यावर दाखवते काय असणार आहे.
वा. मंदिर की मंदिर.
आणि त्यानंतर हा ही बॉक्स तुम्ही बघू शकता, ह्या बॉक्समध्ये नक्की काय दिलेलं आहे बघा.
बालुशाही बालुशाही दिली बालुशाही.
ह्या बॉक्समध्ये नक्की काय काय दिलेलं आहे. खूप छान आणि खूप मस्त असं बॉक्समध्ये पाठवून दिलेलं आहे. ह्या बॉक्समधला आधी दाखवते. हा बघा इकडे काही लाडू दिलेले आहेत, खूप छान असे लाडू आहेत. एक लाडू आता टेस्ट करून बघतीये, कारण गोड खायची तर खूप इच्छा होते, त्याच्यामुळे आधी मी लाडू खाऊन बघणार आहे कसं झालाय आणि ह्याचा रिव्ह्यू पण सांगते. हे मोतीचूरचे लाडू आहेत, बघू शकता
खा एकदाच खा. कसला आहे? चांगला का? आता बालुशाही खाऊन बघ बालुशाही.
एवढे मस्त झालेत, विकत्रीपेक्षाही सुंदर झाले. तिथे पण एवढे छान असे लाडू भेटणंच नाही.
बालुशाही बघ, बालुशाही खाऊ.
इथे काय काय दिलंय? मोतीचूरचे लाडू हे 25-30 लाडू हे तिच्या नातवासाठी पाठवले तिने. त्यानंतर दिले तिथे करंजा. खरं ना आईची माया ना कोणीच, आणि माझी वहिनी खूप छान आहेत आणि त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या. आईपेक्षा वहिनीचा माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा वाटा आहे, कारण माझी वहिनी इतकी छान आहे ना, प्रत्येक गोष्ट त्यांच्या भाच्यासाठी त्या आणि नंदेसाठी, त्यांच्या भावासाठी, आमच्या सर्वांसाठी एक पेनही असेल ना ते तिकडून मला पाठवत असतात. कारण ना तिकडे आमचे दोन बाबू आहेत ना, त्यांना घेतला की इकडे प्रेमला पण पेन घेऊन देत असतात. इतकं त्यांचा आमच्यावरती जीव आहे आणि असाच जिव्हाळा कायम राहो अशी माझी इच्छा आहे. तर हे बघा, ही सगळं आमची वहिनी ना एक नंबर सुगरण आहे बरं का जेवणामध्ये. तर हे बघा, त्यांनी हे करंज्या बनवलेल्या आहेत आणि इथे बनवलेली आहे बालुशाही. बालुशाही पण खूप छान झालेली आहे. ही बालुशाही पण खूप जास्त, खूप म्हणजे आईने काय काय दिले आता हे एवढं कोण खाणार, कधी खाणार, आता जाऊ द्या. आहोंचं साधलं माझं. ह्याच्यामध्ये काय आहे बघूया आपण. शंकरपाळ्या. शंकरपाळ्या खूप छान झालेल्या आहेत बाबा. त्यानंतर आहे माझ्या आवडतीची चकली. मला चकली तर खूप जाम आवडते आणि ही वहिनींनीच बनवलेली आहे, कारण आता ह्या मुलांनी बनवून दिले, त्यांनी तळलेले आहेत. ह्या चकल्या पाठवून दिलेल्या आहेत. यानंतर काय दिले माहीत नाही, बघूया आता काय दिले. काही गाठ सुटता सुटाना गेले मला, काय माहीत काय दिले याच्यामध्ये. सुटली नशीब. वाव, सांजुऱ्याच्या पुऱ्या. ह्या सगळ्यात जास्त, सगळ्या ह्याच्यामध्ये जास्त मला हे आवडले बाबा. किती मस्त आहेत ना. आणि त्यानंतर दिलेला आहे आपला हा बोर्ड, मुलांच्या अभ्यासासाठी हा बोर्ड दिलेला आहे. हा बोर्ड वहिनीने दिलाय, कारण ना तिकडे काही यूज होणार नाही म्हणल्या वय त्या तिकडे घेऊन जा. त्यांनी तर हा यूज केला नाही, मुलं काही जास्त यूज करत नव्हते ते, कारण आता स्कूलमध्ये झाले, जरा मोठे झाले आणि माझा बाबा छोटा आहे म्हणून त्यासाठी हा बोर्ड दिलेला आहे. आणि तुम्हाला दाखवते मी आता काय काय दिलेलं आहे इकडे का. एवढं मस्त. आणि खरं तर बघू शकता इकडे आईने काय काय दिलेलं आहे. इकडे बघा, हे शंकरपाळी, हे चकल्या, हे सगळं फराळ दिलेलं आहे.
इकडं काही छान असे फराळ दिले आहेत, 6 प्रकारचे मला फराळ भेटलेले आहेत. मी तर काही केलं नाही, पण त्यांनी तर मला पाठवून दिले. मी खूप खुश झालेले आहे. आणि माझा गणपती बाप्पा खरं सांगा तुम्हाला कसं वाटतोय, आवडला असेल तर प्लीज माझ्या खरं गणपती बाप्पासाठी तर माझ्या व्हिडिओ लाईक करा तुम्ही, कारण एवढा छान गणपती बाप्पाने मी खूप खुश झालेले आहे. तर आजचं माझं हे व्हिडिओ आणि माझा पूर्ण खाण्याचं तुम्हाला ह्यातलं काय आवडलं नक्की सांगा. आणि तुम्हाला खायचं असेल तर मी माझ्या व्हिडिओद्वारे पाठवून देते. आणि तुम्हाला बोलत बोलत मी चकली पण खाऊन घेते. चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.